ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. गणपती बाप्पा मोदक खाऊन घे, खाऊन घे. गणपती बाप्पा मोदक खाऊन घे, खाऊन घे. नाहीतर मुंग्या येतील रे, नाहीतर मुंग्या येतील रे. खा बाप्पा मोदक खा, खा बाप्पा मोदक खा. नाहीतर माता तुझी रागवेल तुला, नाहीतर माता तुझी रागवेल तुला. गणपती बाप्पा जेवण खाऊन घे, गणपती बाप्पा जेवण खाऊन घे. नाहीतर थंड होईल रे, नाहीतर थंड होईल रे. खा बाप्पा जेवण खा, खा बाप्पा जेवण खा. नाहीतर माता तुझी रागवेल तुला, नाहीतर माता तुझी रागवेल तुला. खा बाप्पा जेवण खा, खा बाप्पा जेवण खा. गणपती बाप्पा मोदक खाऊन घे, खाऊन घे. गणपती बाप्पा मोदक खाऊन घे, खाऊन घे. नाहीतर मुंग्या येतील रे, नाहीतर मुंग्या येतील रे. खा बाप्पा मोदक खा, खा बाप्पा मोदक खा. गणपती बाप्पा थोडा आराम कर, गणपती बाप्पा थोडा आराम कर. नाहीतर डोळ्याला त्रास होईल, नाहीतर डोळ्यांना त्रास होईल. नाहीतर माता तुझी रागवेल तुला, नाहीतर माता तुझी रागवेल तुला. गणपती बाप्पा मोदक खाऊन घे, खाऊन घे. गणपती बाप्पा मोदक खाऊन घे, खाऊन घे. नाहीतर मुंग्या येतील रे, नाहीतर मुंग्या येतील रे. खा बाप्पा मोदक खा, खा बाप्पा मोदक खा. धन्यवाद मंडळी.